नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण कामोठा मान सरोवर या ठिकाणी आहोत आणि येथील सार्वजनिक जी वाहतूक व्यवस्था आहे ती अतिशय दुरावस्था तिची आहे, असाच आरोप माजी नगरसेविका तथा शिवसेनेच्या पनवेल महानगर संघटिका लीना गरड यांनी केलेला आहे. त्यांनी आता नुकताच या बसमधून प्रवास केलेला आहे आणि त्यांनी येथील प्रवाशांशी देखील संवाद साधलेला आहे. काय अडचणी त्यांना जाणवल्या, काय परिस्थिती आहे, हेच आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. मॅडम, खरं म्हणजे कामोठे हे शहर आहे, याच्यामध्ये आता लोकसंख्या मोठ्या संख्येने वाढलेली आहे. नुकत्याच आपण या ठिकाणच्या प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या, आपण स्वतः बसमध्ये प्रवास देखील केलेला आहे. खरं तर ही ही जी बस आहे ती एन एम एम टी ची आहे बस आणि कामोठ्यामध्ये प्रवास करत असताना या प्रवाशांच्या जेव्हा समस्या आपण जाणून घेतल्या, ते कोणत्या समस्या आपल्याला प्रमुख जाणवल्या?
मी आता सध्या कामोठे मान सरोवर बस डेपो इथे उभी आहे. आपण पाहतोय की छप्पन नंबरची बस इथे समोर उभी आहे. प्रवासी इथे लाईन मध्ये उभे आहेत. असे पाच पाच मिनिटाला प्रवासी, एवढी गर्दी असते इथे. आता मी याच्यापूर्वी दोन बसेस गेल्या, गर्दी पाहिली, ओव्हरलोड बस आहे. तर अशी बस असताना इथे लोकांना थांबावं लागतं. बसेची फ्रिक्वेन्सी खूपच कमी आहे. दिवसभरात फक्त सहा ते सात बसेस त्यांचे चालू असतात आणि नाहक त्रास लोकांना होतो. आणि गर्दी असल्यामुळे अं, द- द- बसायला जागा मिळत नाहीये. रूट जो आहे तो रूट बाहेरून रूट आहे यांचा, म्हणजे M G M hospital, I D B I bank, Carnel school, police headquarter, Bhima complex अशी बस फिरून जाते.
म्हणजे कामोठ्यापासून जी बस सुरू होते तर ती कळंबोलीला,
त्याच्यामुळे सुरू होते ती कळंबोलीला थांबते. कळंबोली जी कळंबोली हेडक्वार्टर आहे, कळ- कळंबोली मुख्यालय, तिकडे बस थांबते. तर हा रूट जो आहे तो खूपच क्राऊडेड रूट आहे. ट्रॅफिक पण खूप जास्त असते. मेनली कळंबोली सर्कल जो आहे तिथे खूप मोठा जास्त वेळ बस थांबावा लागतो बसला. त्याच्यामुळे पब्लिक खूप त्रासवलेली आहे. आपण पाहतोय की पब्लिक इथे एक एक तास उभी असते आणि बस उभी असताना सुद्धा सोडत नाहीयेत. तर कुठेतरी आमची एनएमटी ला रिक्वेस्ट आहे, दरखास्त आम्ही करू, त्यांना डिमांड करू की फ्रिक्वेन्सी वाढवावी. छप्पन नंबर बस जी आहे त्याची फ्रिक्वेन्सी वाढवावी, कारण संध्याकाळची वेळ आहे, लोकांची कामावर जाण्याची आणि येण्याची येण्याची वेळ आहे, तर ह्या वेळेस जास्त गर्दी असते. तर फ्रिक्वेन्सी वाढली तर पब्लिकला इथे उभं राहावं लागणार नाही अशा प- पद्धतीने. मच्छर पण खूप असतात उभे उभे असताना आणि अं, त्यांना आणि जो रूट आहे तो पण खूप ट्रॅफिक रूट असल्यामुळे त्रास होतो. तर ह्या कारणात आपण बस रूट पण जर आपण आतून घेतला तर त्यांना कमी त्रास होईल.
या बाबतीत आपण निश्चितच जाणून असाल, आज हे प्रतिकात्मक आंदोलन आपण कोणत्या नेमक्या कारणासाठी केलं आहे?
पब्लिक आमच्याकडे आली होती, ऍक्च्युली पब्लिक ग्रीव्हन्सेस घेऊन आमच्याकडे आली होती आणि त्याच्यामुळे आज आम्हाला हे स्टेप उचलावी लागली, ऍक्शन घ्यावी लागली की आता कुठे ना कुठे आपल्याला एनएमटी ला सांगावं लागणार आहे की आपली बसेस वाढवा, फ्रिक्वेन्सी वाढवा, जेणेकरून पॅसेंजरला त्रास होणार नाही.
प्रवाशांची तर आपण संवाद साधलेलाच आहे, परंतु इथे जे बस चालक असतील किंवा तिकीट देणारे असतील तर त्यांच्याशी बोलल्या का तुम्ही की बाबा नक्की काय परिस्थिती आहे, का लोकांना का त्रास होतो या संदर्भात?
त्यांच्याशी बोललो आम्ही, पण त्यांनी काय उत्तर व्यवस्थित दिलेली नाही. काय ट्रॅफिक जास्त असल्यामुळे बसला वेळ लागतो, त्यांनी आम्हाला हे उत्तर दिलेलं आहे. पण तसं नाहीये, बस उभी आहे, पाहता तुम्ही, बस उभी आहे आणि बस आता आमच्यामुळे लवकर त्यांनी स्टार्ट केली, अदरवाईज ही बस एक एक तास उभी असते तिकडे.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, इथे पब्लिक आलेली पण असते आणि तरी देखील सोडलं जात नाही.
आलेले असते तर सोडत नाही, सोडत जात नाही.
तर बघा, जाता जाता दोन मिनिटं आहे ना, आपण प्रवाशांची या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. बघा ना, गर्दी झालेली आहे.
एकच मिनिट. नमस्कार नमस्कार नमस्कार. बरं की- अं, बरं काय नाव तुमचं?
मी बाजीराव राजगे शहाण्णव.
इथे लीना गरड ज्या मॅडम आहेत ना, माजी नगरसेविका आहेत त्या, तर त्यांचं असं म्हणणं आहे की बसच्या फेऱ्या खूप कमी आहेत, खूप लोकांना त्रास होतो या ठिकाणी, गर्दी वाढलेली असते आणि तरी देखील तुम्ही तिथे बसेस सोडत नाही वगैरे.
नाही, बस सोडते ते, पण मेन प्रॉब्लेम काय आहे, ट्रॅफिकचा आहे. इश्यू एक ट्रॅफिकचा होतोय, सर्कलला जाम होतं आणि अं, आपल्या कळंबोलीत रोड चालू आहे, सिंगल रोड आहे जा हे, त्याच्यामुळं गाड्या लेट होते. ते ट्रॅफिकच्या हिशोबानं लेट होते. ते गाड्या जर रेग्युलर आल्या ना, टाइम टू टाइम चालल्या ना, तर गर्दी काय वाढायचा प्रश्न येत नाही.
आता गाडी खूप उभी होती जेव्हा आम्ही आलो तेव्हा गाडी खूप उभी होती इकडे, अर्धा तास गाडी उभी उभी होती.
हा. कधी
पब्लिक तर लाईन मध्ये उभी आहे आणि गाडी उभी आहे, सोडली नाही गाडी.
कधी आता नाही नाही
हा, याच्या पूर्वी दोन फेऱ्या झाल्या, आम्ही येण्यापूर्वी दोन फेऱ्या झाल्या ना इकडे, तुम्ही येण्यापूर्वी.
म्हणजे माझ्या अगोदर का?
हो, तुमच्या अगोदर.
नाही नाही, आता मी आलो की ते पाच दहा मिनिट, पाच मिनिटं झाले होते.
तुम्ही आता आले
तुम्ही लगेच सोडली, आता काय आमच्या समोर आली, आमच्या समोर सोडता, परंतु इतर वेळेला सोडले जात नाही असं आरोप आहे.
हा हा लगेच सोडली ना. ते कसं टायमिंग टायमिंग असते ना, थोडस मागं पुढं सगळं.
म्हणजे मुद्दामहून कुठेतरी प्र- प्र- प्रवाशांना वेटिंग मध्ये राहावं लागतं, हा
हा
तर एवढं म्हणणं होतं, तुम्ही बस तिथे उभं
आरोप आहे आमचा.
आहे ना, आम- आमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय ते योग्य आहे, पण होतं काय माहितीये का, आता गाड्या किती आहेत त्या?
करण्यापेक्षा ऐका ना, बस तिथे उभं करण्यापेक्षा तुम्ही बस इथे का नाही लावू शकत?
सहा गाड्या आहेत त्या. आता तिकडून तीन समजा इकडून तीन सुटल्या, पंधरा वीस मिनिटाचा फ्रिक्वेन्सी आहे.
पण गाड्या आणखी वाढवल्या पाहिजेत.
पण होतं कसे काय माहितीये का, ट्रॅफिकचं जर ट्रॅफिक लागलं, तुम्हाला माहित आहे सर्कलला ट्रॅफिक असतं, कंटेनरचं रोड लाईन आहे इकडं, आणि कळंबोलीमध्ये अं, ह्याचं चालू आहे, गटराचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
या सर्वांचा प्रश्न असा आहे की तुम्ही येऊन तिथे उभे राहता,
हा
हे तुम्ही ऐकले.
हा
लोक इथे म- मच्छर खात उभे राहतात, बरोबर?
हा हा नाही बरोबर, हो.
मच्छर त्यांना डास चावतात. तुम्ही तिथे उभं राहण्याऐवजी इथे येऊन उभे राहा ना, मग तुमच्या टाइमवर तुम्ही बस सोडा, मग लोक जातील.
आणि सोडा ना, बस येते वेळेवर, सोडत नाही हा विषय.
लोकांना इथे तात्काळ उभं करू नका ना.
बस वेळेवर येतात ते, सोडत नाही तुम्ही.
अर्धा पाऊण तास लोक इथे उभे राहतात, तेच गाडीमध्ये बसू द्या त्यांना, का हो?
हा, आणि ओव्हरलोड होते ना, बघा की ओव्हरलोड झाली
बरोबर आहे का? मग
साहेबांचा कसं आहे माहिती आहे का, टायमिंग वरती कसं असतं, थोडं ऍडजस्ट करावं लागतं.
बस आता.
समजा गाडी सोडली की त्याच्या मागे लगेच दुसरी येते का नाही येते, जर समजा आली तर हा हा हो नाही,
पण उभी असताना सोडत नाही, उभी असताना सोडत नाही तुम्ही, हा कुठेतरी लोकांना अन्याय होतोय.
मार्केटमधून एंट्री होती, ती आता बंद केली यांची, त्याच्यामुळे हे ट्रॅफिक मध्ये गाड्या अडकतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यांची बीएसटी येते तिकडून, मग एनएमटी काय येऊ शकत नाही,
आता स्टील मार्केट मधून बस जात नाही, पहिले जात होती, किती दिवस झाले बंद आहे?
नाही जात. हा, पहिली जात होती, आता खूप दिवस झाले. किती दिवस झाले मास्तर?
काय करणार असेल?
कारण पोलीसवाले काय करतात, ट्रॅफिकवाले आम्हाला म्हणतात की तुम- तुमचा रोड तो आहे, आतनं गाडी टाकायची नाही, स्टीलच्या आतमध्ये या कंटेनरचा रोड आहे.
नाही टाकाय.
उद्या जर अपघात झाला, उद्या काय झाला, इश्यू झाला, तर तुम्ही त्याला जबाबदार असाल.
परिवहन विभागाने तुम्हाला आखून दिलेला आहे की नाही रस्ता?
नाही नाही, त्यांनी तसं काही आम्हाला सांगितलेलं नाही. आम्ही ती बी त्यांच्याशी चर्चा केली की साहेब हे कंटेनर लाईन आहे, या कंटेनरच्या गाड्या लोडिंग गाड्या असतात त्या, त्यातून जर आम्हाला येलं तर आम्हाला गाडी काढायला मुश्किल होते, आतला रस्ता खुला असतो.
आता तुम्हाला
पण ट्रॅफिकवाल्याचं म्हणणं आहे की तिथे दोन तीन वेळा अपघात झालेले आहेत. तर ती काय पोलीसवाले ट्रॅफिकवाले काय म्हणतात वाहतूक विभाग की बाबा तुम्ही ह्या रोडनं गाडी काढू नका, हा जो रोड आहे स्टील मार्केटचा तो कंटेनरचा रस्ता आहे, हा तुमचा रोड नाही, जर तुम्ही गाडी घातली आणि उद्या काय झालं तर ह्याला जबाबदार ड्रायव्हर राहणार.
म्हणजे या प्रशासनाच्या कन्फ्युजनमुळे नागरिकांना त्रास.
म्हणजे तुमच्या सेफ्टीसाठी. मग आम्ही सांगितलं असं की बाबा गाड्या लेट होते त्या साहेब, काय करायचं? तर ती म्हणते की तुमचं तुम्ही सोल्युशन करा. मग आम्ही म्हणलं तसं पत्रक काढा. जेव्हा पत्रक काढाल तेव्हा आम्ही ती गाडी आम्ही आखून टाकू.
प्रशासनामध्येच कुठेतरी मिसकम्युनिकेशन आहे. ए- एक मिनिट.
तुम्हाला एक सांगतो की आजच्या तारखेला मी तीन पत्र देऊन झाले माझी.
काय नाव तुम- काय नाव तुमचं?
कालिदास भोसले.
हो, ओके.
हा, काय तीन पत्र देऊन झाली. माझं म्हणण्याचा उद्देश एकच होता, अक्षरशः तुम्हाला सांगतो, एका मागे एक आहे ना, तीन बस संगती येतात तिकडं येताना काय आणि नाही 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 आल्या म्हणजे संगती येतात आणि नाही म्हणजे एक बी नाही.
बरोबर, पाहायला सोडत नाही.
त्याच्या मागचं कारण ह्यांचं हेच आहे की
चल पुढे जाऊया.
या.
मला तुमच्याच सुविधासाठी
काय आपल्याला काय बोलायचं बसविषयी काय बोलायचं आपल्याला?
कोणाचं काय काय का तुम्हाला त्रास काय होतो बसेसचा आज?
सर्व्हिस बस सर्व्हिस बद्दल काय बोलायचं आपल्याला?
हं? बोलायचं आहे का तुम्हाला? मॅडम चला आपण तिथे.
बसेस प्रवास करतो.
गर्दीच्या वेळी बसेसचं टायमिंग वाढवलं पाहिजे. जेव्हा गर्दी सकाळ, अजय, माझं नाव अजय लावंड आहे, कळंबोलीच्या इकडे राहतो मी. गर्दीच्या वेळी सकाळी आणि संध्याकाळी ज्यावेळी टाइम आहे त्यावेळी पंधरा ते दहा मिनिटाचा गॅप असणं बरोबर, म्हणजे लोकांना बरं पडेल की जेणेकरून लवकर घरी जाता येईल.
तुमचं म्हणणं की ज्यावेळी जास्त गर्दी असते त्यावेळी जास्त बसेस पाहिजे.
हा, त्यावेळी जास्त बसेस हवे. दहा मिनिटांनी एक एक बस सोडली तर बरं होईल, लोकांना बसायला पण मिळेल आणि जाता पण येईल.
अ, योगायोगानं इथे एनएमएमटी बस देखील आली आणि त्याच्यामध्ये स्वतः मॅडम सोबत होत्या, मी देखील होतो आणि प्रवाशांशी आपण संवाद साधला. मॅडम, संवाद साधल्यानंतर तुम्हाला काय अडचण जाणवली नक्की?
ते लोकांना जी गरज आहे ते आहे की संध्याकाळची जी वेळ आहे त्या फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे आणि बस दहा दहा मिनिटांनी आली पाहिजे. एक तासाने येते तर दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी आली पाहिजे. आणि ट्रॅफिकमुळे आधीच बसला खूप वेळ जातो. चार ठिकाणी चार ठिकाणी सिग्नल पडतात आणि त्याच्यावर बसला वेळ लागतो ट्रॅव्हल करताना.
आज बघता का तुम्ही, मी आलो तेव्हाही बस होती आणि भराभर बस येतात.
पण आता यायला आता अशा बसेस यायला लागल्या, जेव्हा आपण सर्वांनी अप्रोच केला तर बसेस लगेच वाढल्या. कुठे कुठेतरी प्रशासन ह्याच्यामध्ये कुठेतरी शासकीय याच्यामध्ये दिलगी हे आहे अं, असं मला वाटतं.
आम्ही नव्हतो तेव्हा नव्हतीच बस.
तुम्ही काय ठरवता पुढे? म्हणजे आज ठीक आहे, आज म्हणजे आता तुम्ही आलेला आहात म्हणून बसेस पण येताना दिसतात असं तुमचं म्हणणं आहे, परंतु यापुढे काय केलं पाहिजे?
नाही, आपण आता आपण एनएमटी ला भेटणार आहोत. एनएमटी चे जे वाहतूक अधिकारी आहेत अं, त्यांना भेटून आता आपण त्यांना पत्र देऊ, निवेदन देऊ की ह्या भागामध्ये छप्पन नंबरची जी बस आहे त्याची फ्रिक्वेन्सी वाढवावेत, बसची टायमिंग वाढवावेत, जेणेकरून प्रवाशांना त्रास होणार नाही.
धन्यवाद.